सांगलीच्या काँग्रेस विधानसभेच्या जागेसाठी मदन भाऊ युवा मंच आग्रही. आज खासदार विशाल पाटील यांचा सत्कार निमित्त सात SANGLI येथे मदन भाऊ पाटील युवा मंचच्या माध्यमातून नवनिर्वाचित खासदार विशाल पाटील यांचा सत्कार होणार आहे. या सत्कार निमित्त मदन भाऊ पाटील विधानसभेपूर्वी तयारी करण्यासाठी पायाभरणी करत आहेत असे एकंदरीत चित्र दिसत आहे. लोकसभेवेळी अपक्षासाठी एकसंघ झालेल्या काँग्रेसचा गड शाबूत ठेवण्यासाठी माजी राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम आणि मदन भाऊ पाटील गट जोमाने मैदानात उतरला होता. निवडणूक निकालापूर्वी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी कार्यकर्त्यांना स्नेहभोजन आयोजित केलेलं होतं. या कार्यक्रमास विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांची उपस्थिती होती, पण याच कार्यक्रमाला मदन भाऊ पाटील गटाने पाठ फिरवल्याचं दिसून आलं होतं. यातून पुन्हा लक्षात आलं, मदन भाऊ गट हा दिवंगत नेते मदन भाऊ पाटील यांच्या पत्नी जयश्रीताई पाटील हा वेगळा गट असून विधानसभेसाठी दावा सांगणार आहेत. याचेच निमित्त म्हणून आज सायंकाळी SANGLI येथील डेक्कन हॉल येथे मदन भाऊ गटाच्या वतीनं विशाल पाटील यांचा सत्कार ठेवण्यात आलेला आहे. या निमित्ताने जयश्री पाटील हे विधानसभेसाठी दावेदार उमेदवार आहेत हे सांगण्याचं निमित्त आणि शक्ती प्रदर्शन या कार्यक्रमातून होणार असल्याचं बोललं जात आहे. यावेळी आम्ही विधानसभेसाठी आग्रही असल्याचं मत लेंगरे यांनी व्यक्त केलं आहे.
दोन हजार चोवीस लोकसभेचे नूतन खासदार, काँग्रेसचे खासदार विशालदादा पाटील यांचा डेक्कन येथे सत्कार समारंभ माननीय मदनभाऊ पाटील युवा मंचाच्या वतीनं आम्ही घेतलोय. जयश्री वहिनींच्या मार्गदर्शनाखाली SANGLI विधानसभा क्षेत्रात ज्यांनी ज्यांनी विशालदादांचं काम केलेलं आहे असे सर्व मदनभाऊ पाटील युवा मंचाचे कार्यकर्ते, आजी माजी पदाधिकारी, नगरसेवक, मदनभाऊ प्रेमी, वसंतदादा प्रेमी या सर्वांचा सर्वांनी मिळून आज आम्ही डेक्कनला माधवनगर रोडला इथे विशालदादांचा सत्कार समारंभ घेतलेला आहे. या समारंभास उपस्थित राज्याचे माजी राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम साहेब, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रम सावंत साहेब, पृथ्वीराज पाटील व जयश्री वहिनींच्या मार्गदर्शनाखाली हा सत्कार समारंभाचा कार्यक्रम मदनभाऊ पाटील युवा मंचाच्या माध्यमातून आम्ही घेत आहोत. अंदाजे जवळपास या सत्कार समारंभासाठी सर्व आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, मदनभाऊ प्रेमी, वसंतदादा प्रेमी सर्वजण मिळून आम्ही एक पाच हजार लोकांची संख्या इथं उपस्थित राहील अशी अपेक्षा आहे. त्याच्यापेक्षा निश्चितच जास्त राहील, पण कमीत कमी पाच हजार लोक तरी इथं उपस्थित असतील.
बोललं जातं.
निश्चित आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा आग्रह राहणार आहे की यावेळी येणाऱ्या विधानसभेसाठी जयश्री वहिनींना काँग्रेसचं तिकीट मिळावं. ह्याला कारण आहे, कारण विधानसभा क्षेत्रात काँग्रेसला मानणारा वर्ग आहे, मदन भाऊंना मानणारा वर्ग आहे, जयश्री वहिनींना मानणारा वर्ग आहे आणि मदन भाऊंच्यावर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते आहेत. त्यामुळे इथं आमची ही ताकद आहे आणि ही ताकद आहे म्हणूनच ह्यावेळची विधानसभा जयश्री वहिनींनी लढावी आणि जयश्री वहिनींनाच काँग्रेसचं तिकीट मिळावं असा आमचा कार्यकर्त्यांचा आग्रह राहणार आहे. हे पृथ्वीराज बाबा ही खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे, ते काय आमचे विरोधक नाहीत किंवा दुश्मन नाही आहेत, पण एकंदरीत बघितलं तर कार्यकर्त्यांचा संच आणि ह्या आत्ताच्या विधानसभेला ज्या पद्धतीनं जयश्री वहिनींच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या प्रमाणात काम केलं गेलं, जवळपास मागं वीस हजारनं मायनस होतो, ते वीस हजारचं मायनस भरून काढून ह्यावेळी आम्ही एकोणीस हजार एकशे ब्याण्णवचं लीड दिलंय. ही जयश्री वहिनी आणि जयश्री वहिनी गटाची काँग्रेसची ही ताकद आहे आणि जर काँग्रेसचाच आपल्याला इथं आमदार करायचा असेल तर जयश्री वहिनीशिवाय पर्याय नाही असं SANGLI विधानसभा क्षेत्रात मोठ्या प्रमाणात बोललं जात आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.